नमस्कार, मी वैद्य स्वाती यादव, Kalyanish Ayurveda Pune या चॅनलमध्ये आपलं स्वागत करते. सर्वांना सर्वप्रथम नवरात्रीच्या शुभेच्छा. नवरात्री म्हणजे सगळीकडे भरपूर उत्साह, गरबा, दांडिया आणि त्यासोबत उपवास. उपवास आला की उपवासाला काय खायचं हा प्रश्न बऱ्याच लोकांना पडतो. म्हणजे बऱ्याच लोकांचं टार्गेट असते की ह्या 9 दिवसात मी असा उपवास करीन की जेणेकरून माझं वजन कमी होईल, माझी हेल्थ इम्प्रोवाइज होईल. पण हे बऱ्याचदा टार्गेट स्वप्नच राहते, कारण जे पदार्थ उपवासासाठी सिलेक्ट केले जातात ते त्या सगळ्या गोष्टी सर्व करत नाहीत प्रॉपर. तर नेमकं उपवासाला काय खायला पाहिजे? आपल्या इकडे जे ट्रॅडिशनली भरपूर प्रमाणात जास्त खाल्लं जाते, साबुदाण्याची खिचडी, वेगवेगळे तळलेले पदार्थ, त्या सगळ्यांचा खाण्याच्या पाठीमागचा उद्देश असा असतोय की ते एकदा खाल्ल्यानंतर बराच काळ परत भूक लागली नाही पाहिजे. म्हणजे sabudana khichdi किंवा त्याचे वेगवेगळे पदार्थ जे सगळ्यांना अतिशय प्रिय आहेत, ते कोणत्याही प्रकारचं फळ नाही आहे किंवा मूळ नाही आहे, तो एका झाडाचा चीक आहे आणि ते बराच काळ तसंच आतमध्ये पडून राहते, त्याला पचायलाच वेळ लागतोय, त्यामुळं लवकर भूक लागत नाही. पण त्याच्यामध्ये असे काहीही गुणधर्म नाहीत जे की शरीराला फार चांगलं काहीतरी करतील. उलटं त्यामुळं पित्त वाढते, बऱ्याच लोकांना त्याच्यानंतर जड वाटत राहते, डोकं जड होते किंवा 2-4 दिवसांनी ताप येतोय बऱ्याच लोकांना पचलं नसल्यानंतर. म्हणजे माझ्याकडे एक पेशंट आला होता, त्यांनी पूर्ण श्रावणात पूर्ण महिनाभर श्रावणी केली होती आणि खिचडी खाल्ली आणि त्याला एक 25-26व्या दिवशी माझ्याकडे आला होता आणि त्याला वारंवार चेस्ट पेन होत होता. विचारलं तर पोट साफ होत नाही, सारखं छातीत दुखतंय. आणि त्या सगळ्याचा परिणाम म्हणजे रोजच्या रोज, त्या सगळ्याचं कारण म्हणजे रोजच्या रोज होणारं अपचन. म्हणजे जी पचायला अतिशय जड वस्तू आहे ती खाण्यापेक्षा दुसरे काही ऑप्शन्स आहेत का, ह्याचा विचार आज आपण या व्हिडिओमध्ये करूया. सगळ्यात बेस्ट जे काय असेल तर ते राजगिऱ्याचे लाडू. म्हणजे राजगिरा हा पचायला अतिशय हलका पदार्थ आहे, त्याचे वेगवेगळे व्हेरिएशन्स आपण करू शकतो. राजगिऱ्याच्या पिठाचे थालीपीठं बनवली जातात किंवा त्याच्या पिठाचा शिरा, उपीट असं बनवून आपण खाऊ शकतो किंवा राजगिऱ्याचे लाडू सिंपल जे मार्केटमध्ये मिळतात ते तुम्ही दुधाबरोबर घेऊ शकताय. याशिवाय वरई हा एक ऑप्शन असतो. वरई ही थोडं पित्तकर असते, त्यामुळे ज्यांना पित्ताचा त्रास होतोय त्यांनी राजगिऱ्याचा ऑप्शन जास्त ट्राय करावा आणि ज्यांना तसं नाही होत ते वरईचं वेगवेगळे व्हेरिएशन्स करून खाऊ शकतात. वरई भाजून व्यवस्थित त्याचं पीठ करून त्याची थालीपीठं, त्याचे वेगवेगळे पदार्थ केले जातात आणि ते व्यवस्थित तुम्ही खाऊ शकता. फक्त फळं खाऊन उपवास करायचा असं पण काही लोकं करतात, पण ते फारसं सोयीस्कर नाही आहे. आणि त्याच्यामध्ये पण तुम्ही फळं आणि दूध असं मिक्स करून स्मूदीसारखं काहीतरी बनवून खाताय तर ते अतिशय चुकीचं आहे. तुम्हाला फळं खायची आहेत आणि दूध खायचं आहे तर त्या दोन्हींच्यामध्ये किमान 3 ते 4 तासाचं अंतर पाहिजे आणि ते एकत्रित मिक्स करून खाणं तर विरुद्ध आहार या कॅटेगरीत जाते, त्यामुळे ते अजिबात खायचं नाही.
किंवा तुम्ही फळं पण खात असाल तर जी काही सीझनल फळं मिळतात ती, आणि ती दिवसभराच्या कालावधीत तुम्ही खाऊ शकताय. रात्री फळं बिलकुल खायची नाहीत. किंवा दूध पिणार असाल तर दूध हे थोड्या प्रमाणात प्या आणि त्याचा संबंध इतर कुठल्याही खाण्याशी यायला नाही पाहिजे हे बघा. म्हणजे शक्यतो जर नाश्त्यासाठी तुम्ही दूध आणि त्याच्यामध्ये थोडीशी खारीक पावडर घालून किंवा 1-2 खजूर घालून ते उकळून दूध पिलं तर ते तुमच्यासाठी चांगलं असणार आहे. यानंतर फळांमध्ये पण ड्रायफ्रूट्स फार खातात लोकं, त्याच्यामध्ये जास्तीत जास्त पचायला हलकं असलेले जे काही काळे मनुके आहेत ते खा, किंवा जे काही मखाणे मिळतात म्हणजे कमळाचे बिया असतात, त्यांचे लाहे असतात, त्याचे तुम्ही वेगवेगळे व्हेरिएशन्स करून खाऊ शकता. ड्रायफ्रूट्सचे लाडू खायचे असतील तर ते अतिशय कमी प्रमाणात खायचे, म्हणजे अगदी पेढ्याचा एवढा जेवढा लाडू असेल तेवढा खाल्ला तरी पण सफिशियंट आहे. म्हणजे बेसिकली पूर्णपणे उपाशी राहा असं नाही, पण पचायला हलका आहार तेव्हा घेणं जास्त योग्य असते. आणि सकाळच्या वेळी जास्त खा, संध्याकाळच्या वेळी कमी खा, लिक्विड काहीतरी खा. त्यातलं त्यात महाराष्ट्रामध्ये भाकरी खायचा एक प्रकार आहे की वरईचं भाकरी त्याच्यासोबत भोपळ्याचं तुम्ही सार करून घेऊ शकताय किंवा राजगिऱ्याची भाजी खाऊ शकताय. पण ते पण अतिशय कोरडं असं होतंय, त्यामुळं त्याच्याकडे थोडं हे करा की त्याच्यामध्ये तुपाचा वापर करायला पाहिजे व्यवस्थित आणि ते पण कमी प्रमाणात खायला पाहिजे. थोडक्यात काय, तुम्ही नॉर्मली जे जेवताय त्यापेक्षा कमी आहार या काळात घेणं अपेक्षित आहे. आणि जर तुम्ही वर्किंग असाल तर पूर्णपणे उपाशी राहणं हे अतिशय चुकीचं आहे, ते टाळा. लिक्विड्स आणि सॉलिड्स या सगळ्याचं कॉम्बिनेशन जे काय आत्ता आपण बघितलं त्याचे थोडे थोडे व्हेरिएशन्स करून तुम्ही व्यवस्थित घेतलं तर या 9 दिवसात किमान 2 ते 3 किलो वजन आरामात कमी होते आणि तुम्हाला हलकं वाटते. फक्त पूर्णपणे उपाशी राहायचं नाही आणि फार जास्त खायचं नाही, एवढं पाळलं तरी पण सफिशियंट आहे. या व्हिडिओमधून तुम्हाला जी काही माहिती मिळाली ती इतरांशी शेअर करा. तुमचं याबद्दल काय मत आहे ते सांगा. तुम्ही उपवासाला काय काय खाताय ते तुम्ही शेअर करू शकताय. आणि असेच व्हिडिओ यापुढेही पाहण्यासाठी आमच्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. असाच माहितीपूर्ण व्हिडिओ पुन्हा घेऊन येईपर्यंत धन्यवाद.